नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती बाजार भाव या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आज रात्री आणि मध्यरात्री कोणत्या राज्यात जबरदस्त पावसाची शक्यता आहे, चला तर सविस्तर जाणून घेऊया. तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल, सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लवकरात लवकर बघायला मिळेल.
नाशिक जिल्ह्यामध्ये आज रात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला नाशिक जिल्ह्यामध्ये. तसेच मध्यरात्रीच्या भागामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच इगतपुरीच्या भागामध्ये बी मध्यरात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. अहमदनगर जिल्ह्यामध्ये आज रात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला अहमदनगर जिल्ह्यामध्ये. तसे पुणे जिल्ह्यामध्ये आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला पुणे जिल्ह्यामध्ये. तसेच मध्यरात्रीच्या भागामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये मध्यरात्री मध्यम ते हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला मध्यरात्रीच्या भागामध्ये आज रात्री. तसेच सातारा जिल्ह्यामध्ये आज रात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला सातारा जिल्ह्यामध्ये. तसेच सांगली जिल्ह्यामध्ये आज रात्री जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला आज रात्रीच्या भागामध्ये. तसे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बी आज रात्री जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला आज रात्रीच्या भागामध्ये. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज रात्री जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल, पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळेल तुम्हाला आज रात्रीच्या भागामध्ये. तसेच रत्नागिरीच्या भागामध्ये आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला रत्नागिरीच्या भागामध्ये. तसेच मध्यरात्रीच्या भागामध्ये रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला विजांच्या कडकडाटासह. गडचिरोली जिल्ह्यामध्ये आज मध्यरात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला गडचिरोली जिल्ह्यामध्ये. तसेच आज रात्रीच्या भागामध्ये गडचिरोली जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला गडचिरोली जिल्ह्यामध्ये. तसे मुंबईच्या भागामध्ये बी आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसे नवी मुंबई या ठिकाणी बी आज रात्रीच्या भागामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. ठाणे जिल्ह्यामध्ये आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला ठाणे जिल्ह्यामध्ये. मध्यरात्रीच्या भागामध्ये बी मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला ठाणे जिल्ह्यामध्ये. तसे मुंबईमध्ये बी. पालघर जिल्ह्यामध्ये आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसेच मध्यरात्रीच्या भागामध्ये बी पालघर जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला पालघर जिल्ह्यामध्ये. नागपूर जिल्ह्यामध्ये आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला नागपूर जिल्ह्यामध्ये. पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळेल विजांच्या कडकडाटासह. तसे भंडारा जिल्ह्यामध्ये आज रात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसे गोंदिया जिल्ह्यामध्ये आज रात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच मध्यरात्रीच्या भागामध्ये गोंदिया जिल्ह्यामध्ये हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल. तसेच भंडारा जिल्ह्यामध्ये पण मध्यरात्रीच्या भागामध्ये हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला.
गडचिरोली जिल्ह्यामध्ये आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला विजांच्या कडकडाटासह. तसेच चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला विजांच्या कडकडाटासह. तसे मध्यरात्रीच्या भागामध्ये चंद्रपूर जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसे गडचिरोली जिल्ह्यामध्ये मध्यरात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला गडचिरोली जिल्ह्यामध्ये आज रात्रीच्या भागामध्ये. तसे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसे वर्धा जिल्ह्यामध्ये आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला वर्धा जिल्ह्यामध्ये. यवतमाळ जिल्ह्यामध्ये आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल यवतमाळ जिल्ह्यामध्ये. तसे अमरावती जिल्ह्यामध्ये आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला विजांच्या कडकडाटासह. तसे मध्यरात्रीच्या भागामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला आज रात्रीच्या भागामध्ये. अकोला जिल्ह्यामध्ये बी आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल, पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळेल तुम्हाला अकोला जिल्ह्यामध्ये. तसे वाशिम जिल्ह्यामध्ये बी पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळेल तुम्हाला वाशिम जिल्ह्यामध्ये. भंडारा जिल्ह्यामध्ये बी पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळेल तुम्हाला आज रात्रीच्या भागामध्ये. तसे आज रात्रीच्या भागामध्ये भंडारा जिल्ह्यामध्ये हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. अकोला जिल्ह्यामध्ये बी आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला अकोला जिल्ह्यामध्ये. तसे वाशिम जिल्ह्यामध्ये बी आज रात्री हलकी ते मध्यम विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला वाशिम जिल्ह्यामध्ये. जळगाव जिल्ह्यामध्ये आज रात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला विजांच्या कडकडाटासह. तसेच मध्यरात्रीच्या भागामध्ये जळगाव जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला जळगाव जिल्ह्यामध्ये. तसेच धुळे जिल्ह्यामध्ये मध्यरात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. आज रात्रीच्या भागामध्ये बी हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. नंदुरबार जिल्ह्यामध्ये आज रात्री हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला नंदुरबार जिल्ह्यामध्ये. तसेच मध्यरात्रीच्या भागामध्ये बी नंदुरबार जिल्ह्यामध्ये हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला नंदुरबार जिल्ह्यामध्ये आज रात्री. छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये आज रात्री हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच जळगाव जिल्ह्यामध्ये, जालना जिल्ह्यामध्ये आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला जालना जिल्ह्यामध्ये. तसेच मध्यरात्रीच्या भागामध्ये जालना जिल्ह्यामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस वाढलेला बघायला मिळेल तुम्हाला. तसेच छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये मध्यरात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला जाल छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये. बीड जिल्ह्यामध्ये मध्यरात्री हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला बीड जिल्ह्यामध्ये आज रात्रीच्या भागामध्ये. तसेच धाराशिव जिल्ह्यामध्ये आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला धाराशिव जिल्ह्यामध्ये. लातूर जिल्ह्यामध्ये आज रात्री हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला लातूर जिल्ह्यामध्ये. तसेच नांदेड वाघाला या जिल्ह्यामध्ये आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसेच लातूर जिल्ह्यामध्ये आज रात्रीच्या भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळेल तुम्हाला. तसेच नांदेड वाघाला या जिल्ह्यामध्ये आज रात्री पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळेल तुम्हाला. तसेच परभणी जिल्ह्यामध्ये आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल. हिंगोली जिल्ह्यामध्ये बी आज रात्री मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्कीच करा. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.